नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावर बसलेली ही मालण म्हणते की आईचं प्रेम हे जगातील सर्वात निस्वार्थ आणि पवित्र प्रेम आहे. आई आपल्या मुलांवर कोणत्याही अपेक्षेशिवाय प्रेम करते. ती आपल्या मुलांच्या सुखासाठी सर्वस्व अर्पण करते आणि त्यांच्या पाठीशी सदैव उभी राहते. आईची उणीव ही एका मुलीला, एका स्त्रीला लग्न झाल्यानंतर जाणवते आणि हीच उणीव, याच भावना आईविषयी तिच्या मनात असलेल्या भावभावना आपण या ओवीच्या माध्यमातून जाणून घेऊया. निर्माळ माझं मन गंगेच्या पाण्यावाणी, निर्माळ माझं मन गंगेच्या पाण्यावाणी, न माझ्या माऊलीचा ग कुसवा राज ध्यानी, माय माऊलीचा माझ्या कुसवा राज ध्यानी. नऊ महिन्याचं वज बया वागविल माझ, न बया वागविल माझ, न काशी गंधारी नाव तुझ, बया वागविल माझ, न काशी गंधारी नाव तुझ. माझा अंग लोट जाईच्या फोकावाणी, बया माऊलीन झोपा केलाय लेकावाणी, न माझ्या माऊलीन झोपा केलाय लेक्यावाणी. बया म्हणू बयान अशा नावाच्या बया किती, बया ग म्हणू बयान अशा नावाच्या बया किती, अशा नावाच्या बया किती, न एक जन्म दिल्याली भागीरथी, न जन्म दिल्याली भागीरथी, न बाई जन्म दिल्याली भागीरथी. बया ग म्हणू बयान बया कुणीच वईना, न माझ्या माऊलीची सरण शेजी बाईला येईना, माय माऊलीची सर शेजी बाईला येईना. बया ग म्हणू बयान बया साखरेची पुडी, बया ग म्हणू बयान बया साखरेची पुडी, आणि तिच्या ध्याई मंदिन माझी जलमली कुडी, तिच्या ध्याई मंदिन माझी जलमली कुडी. बया ग म्हणू बयान मला बयाच लई सुख, बया ग म्हणू बयान मला बयाच लई सुख, मला बयाच लई सुखन बया सपनी दाव मुख, मला बयाच लई सुखन बया सपनी दाव मुख.
बया ग म्हणू बयान बया इक्त गोड काई, न बया ग म्हणू बयान बया इतक गोड काई. साखर बाईला न कडूपणाचा लेश नाही, न एवढ्या साखर बाईला न कडूपणाचा लेश नाही. नऊ महिने होत्यान अंधार बारीला, न माझ्या पायी कष्ट पडल नारीला. आणि एवढं माझ्या पायी कष्ट पडल नारीला. नऊ महिन्याचं वजन बया वागविल मला, नऊ महिन्याचं वजन बया वागविल मला, बया वागविल मला. आज शेजारीन झालं तुला, शेजारीन झाले तुला ना आज शेजारीन झाले तुला. अंगणात उभ्यान चूल त्या माझ्या सया, चूल त्या माझ्या सयान त्यात दुसरी माझी बया. चूल त्या माझ्या सयान त्यात दुसरी माझी बया. दंडीच्या तोड बंदा नाही म्या घरी केल्या, नाही म्या घरी केल्या न माझ्या बयान मल्या दिल्या. नाही म्या घरी केल्यान माझ्या बयान मला दिल्या. सात सरजाची नथन मोराची चिली पिली, सात सरजाची नथन मोराची चिली पिली, मोराची चिली पिली न माझ्या बयान मला दिली. मोराची चिली पिली न माझ्या बयान मला दिली. भावा बहिणीचं भांडण न मेळा मिळन पाखराचा, न माझी ग माय बाई पुडा सोडावा साखरेचा. न माझी ग बया बाईन पुडा सोडावा साखरेचा. वाटवर लावडन पारंब्या वाव वाव, वाटवर लावडन पारंब्या वाव वाव. माझ्या माऊलीचा विस्तार गाव गाव, न माझ्या बया बाईचा विस्तार गाव गाव. अग्नीच्या पुढं जडत ओलचिल, बया वाचुनी कुणी मन ना काम केलं. न माय वाचुनी कुणी मन ना काम केलं. भुकेल ताणेल मला कोण ग म्हणल, न माय एक माझी तोंड कोमेल जाणील. माय बाई माझी न तोंड कोमेल जाणील.
वड्या खोड्याच्या पाण्यान नाही भागली तहान, नाही भागली तहान माय बाई गंगा समान. माझी तू माय बाई आहे गंगा समान. वड्या खोड्याच्या पाण्यानं नाही भागली तहान, बया बाई लाग माझ्या बघून समाधान. माय बाई लाग माझ्या बघून समाधान. बया ग म्हणू बयान तोंडा सुटल पाझर, बया ग म्हणू बयान तोंडा सुटल पाझर. तोंडा सुटल पाझरन बया मधाची गागर. बया ग म्हणू बयान पडे तोंडाला मिठी, बया ग म्हणू बयान पडे तोंडाला मिठी. पडे तोंडाला मिठीन बया खडी साखर पिठी, न माझी ग बया खडी साखर पिठी. सुख सांगताना दुःखाची होते सई, बयान ग अवघड मानू लई. माय बाई अवघड मानू लई. अंतरीच गुजून हृदय केलं पेव, बया म्हणते खोलून मला दाव. न बया बाई म्हणते खोलून मला दाव. अंतरीची गोष्ट हृदया झाली जाडी, येव बया गुजाला येरवाडी. माझी ग बया गुजाला येरवाडी.